प्रसादाचा मुलगा हरिपाल देव, आलेलं स्वातंत्र्याचं युद्ध जिंकलेला हरिपाल देव, गुजरातच्या स्वातंत्र्याचं युद्ध जिंकलेला हरिपाल देवाना या इतिहासाची सुद्धा आम्हाला माहिती करून घ्यावी लागेल. प्रधान पुत्र म्हणून आम्ही आमच्या महानुभावांचा इतिहास जर चुकीचा समाजापुढे मांडणार असो तर कदाचित ही सोन्याची दिवस आम्हाला उगवणार नाही. लक्षात घ्या, आम्ही मोठी झालोत. आता संस्था मोठी झाली की मग त्या संस्थेला धोके निर्माण होत असतात. आता महानुभाव नावाची संस्था मोठी झाली, ज्याचा दिल्लीत कार्यक्रम व्हायला लागला, पुढच्या वर्षी या कार्यक्रमाला राष्ट्रपतींना आणायचं आमच्या बाबांची संकल्पना आहे. संस्था लहान असते, कुणाचं लक्ष येत नाही, पण संस्था मोठी होते ना त्यावेळेला खऱ्या अर्थानं चारी बाजूने तिच्या लक्षात येतात. आणि म्हणून महानुभाव यांचा खरा इतिहास आता आपल्याला खऱ्या अर्थानं खरा मांडावा लागणार आहे. महानुभावांना हिंदू म्हणत असताना सांगावं लागणार आहे, आम्ही महानुभाव हिंदू आहोत एवढंच नाही, तर आम्ही महानुभावांनी हिंदू धर्माची जोपासना केली, हिंदू धर्माचं स्वातंत्र्य जोपासलं. आमचा देव प्रधान पुत्र नाही, गुजरातचा राजा होता. गुजरातला असलेलं आजचं जे स्वातंत्र्य आहे ते आमच्या देवामुळे आहे. आमचा देव नसता, हरिपाल देव नसता तर गुजरातचं स्वातंत्र्य नसतं. आम्हाला हे इतिहास मांडावं लागेल. पण सज्जनो, वेळेचा अभाव आहे. मला मात्र ज्या मुंबईकरांनी 17-18 मंडळांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं त्या सर्व मंडळांनी प्रेम व्यक्त करून मला जे बोलवलं, बोलण्याची संधी दिली, त्या सर्व मंडळांना मी धन्यवाद देईन. मला असं वाटतं 17-18 मंडळे एकत्र झालीत हेच मला असं वाटतं हे खऱ्या अर्थानं आश्चर्य आहे. एकत्रीकरण अत्यंत महत्त्वाचं आहे. या सर्व मंडळाच्या सभासदांना मी शुभेच्छा देईल आणि पुढच्या वर्षी नक्कीच भव्य दिव्य हा समारंभ परत पार पडेल अपेक्षा व्यक्त करतो. तुम्हा सर्वांना दंडवत प्रणाम करतो. सर्वज्ञ चक्रधर स्वामींच्या अवतार दिनाच्या शुभेच्छा.
धन्यवाद बाबाजी. आपलं वक्तृत्व आणखीही पुढे चालत राहावं अशी आमची सर्वांची भावना आहे, परंतु आपण सगळेजण वेळेने बांधलेली आहोत. वेळ पुढे सरकत आहे आणि इतरही आचार्यगणांचे आपल्याला विचार श्रवण करायचे आहेत. आपण जो एक सुतोवाच या ठिकाणी केलेला आहे, आतापर्यंत ज्या ज्या गोष्टींचा सुतोवाच व्यासपीठांवरून झालेला आहे आणि खास करून अमरावतीच्या बाबांच्या संदर्भात सुतोवाच झालेला आहे, ते सुतोवाच प्रत्यक्ष दर्शन त्याचं महानुभाव पंथाने केलेलं आहे. हा अनुभव आहे. आणि पुढचा अवतार दिन जो आहे हा माननीय राष्ट्रपतींच्या उपस्थितीमध्ये होईल. हे जे आपण सुतोवाच केलेलं आहे याचं सुद्धा प्रत्यक्ष दर्शन महानुभाव पंथाला होईल, हा आम्हा सर्वांना आत्मविश्वास आहे. आपल्यामध्ये माननीय श्री अतुलजी चोरमारे, उपजिल्हाधिकारी अहिल्यानगर हे उपस्थित झालेले आहे. साहेबांना मी विनंती करतो आपण व्यासपीठावरती यावं आणि सन्मानाचा स्वीकार करावा.